बातमी आहे सांगली Jalgaon महापालिकेच्या निवडणुकांची. सांगली आणि जळगावमध्ये उद्या मतदान होत आहे आणि दोन्ही ठिकाणच्या प्रचाराच्या तोफा थंडावल्यानंतर आज मतदान यंत्रांचं वाटप करण्यात आलं. सांगली महापालिकेसाठी तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र लढतीये, तर भाजप आणि शिवसेना या निवडणुकीत स्वतंत्र लढतायत. तिकडे जळगावमध्ये भाजप आणि शिवसेनेमध्ये मुख्य लढत पाहायला मिळणार आहे. जळगावमध्ये सत्ताधारी असणारी खानदेश विकास आघाडी यंदा शिवसेनेकडून लढत आहे. आणि आमचे प्रतिनिधी चंद्रशेखर नेवे आपल्यासोबत आहेत. खानदेश विकास आघाडी यंदा शिवसेनेकडून लढत असल्यामुळे सेनेचं पारडं जड झालंय म्हणायचं की भाजप या ठिकाणी बाजी मारणार, काय चित्र दिसतंय?
Jalgaon महापालिकेच्या चौथ्या निवडणुकीसाठी उद्या निवडणूक होत आहे, उद्या मतदान होत आहे. या निवडणुकीमध्ये जर आपण विचार केला तर 19 प्रभागांमध्ये 75 जागांसाठी 303 उमेदवार आपल्याला या ठिकाणी रिंगणात असल्याचं बघायला मिळत आहे. ही निवडणूक संपूर्ण राज्यासाठी लक्षवेधी ठरलेली आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आणि शिवसेनेचे नेते सुरेश जैन यांच्या नेतृत्वामध्ये पहिल्यांदा ही निवडणूक सेना आणि भाजपकडनं लढवली जात आहे. या निवडणुकीचं जर आपण वैशिष्ट्य पाहिलं तर गेल्या काही काळापर्यंत किंवा मागील महिन्यापर्यंत ही निवडणूक सेना आणि भाजपच्या वतीने युती करून लढवण्यात येईल असं सांगण्यात येत होतं. त्यासाठी दोघी पक्षांकडनं हालचालीसुद्धा सुरू झाल्याचं आपल्याला बघायला मिळत होतं. मात्र भाजपच्या अंतर्गत असलेला विरोध पाहता ही युती शेवटपर्यंत होऊ शकलेली नाही आणि आता हे दोन्हीही पक्ष आपल्या स्वबळावर निवडणूक लढताना दिसत आहे.
चंद्रशेखर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.